सुनबाई आलेल्या आहे, या सुनबाई दाखवू दिसा, मावशी आलेल्या आहे. तर खूप छान वाटलं आपला कुठे कारंजा लाडला येऊन खूप प्रेम दिलं आणि दादा आले.
नमस्कार मित्रांनो, कसे काय? तर मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आई आहे इकडं आणि राधिका आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये आईनं जिलेबी आणल्या आणि लगेच सर्वांनी जिलेबी वगैरे खाल्ली. आणि जिलेबी म्हणजे कशाबद्दल होती ते पण पाहिलं असेल आईनं वाटलेली. तर ते होती ओम भैयाला मुलगी झाली त्याबद्दल.
मुलगी झाली.
राधिकानं पण खाल्ली आणि घरच्या सर्वांनी खाल्ली. आणि आजचा व्हिडिओ आपल्याला जायचं आहे आता बाहेर, म्हणजेच कुठं?
गरबा खेळायला.
हां,
म्हणजे देवी बघायला जायचं.
देवी बघायला जायचं आहे थोडं कारंजामध्ये, जेवढे बघता येईल तेवढं. आणि विशेष म्हणजे जायचं आहे गरबा खेळायला. आणि त्यातही विशेष कोण येणार आहे तर भेट झाली तर एक रील स्टार आपल्यासोबत भेटणार आहे, त्याची ओळख पण होणार आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि तिकडं आम्ही निघणार आहे. आई पण आहे सोबत, येणार आहे ना तू पण?
हो.
आणि इकडं राधिका आहे, इकडे थोडं. मग गरबा खेळायचा का तुला?
हो, खेळायचं ना.
खेळता येईल?
आवडते मला, हो.
आवडते?
हो.
तर गरबा खेळायची इच्छा प्रत्येक लेडीजची असते जवळपास, असं मला वाटते, आहे ना? आणि असायलाच पाहिजे कारण
पण ते आपल्याला काढायला न्यायला लागणार रे.
हां, काळ्या.
नाही, तिथं टिपऱ्या, टिपऱ्या.
हां, टिपरी म्हणतात.
टिपऱ्या.
टिपरीच काय नसते ॲक्च्युली.
ते देतील का आपल्याला?
हो, देतात ना.
तिथं पण भेटतात टिपऱ्या आणि घ्यायच्या असल्या तर घेऊ पण शकतो आपण तिथं, कारण आपल्या इथं का गावात काही टिपऱ्या वगैरे जास्त
हा. हा.
मिळणार नाही.
हां, आणि इथं जास्त आपल्या गावात खेळत पण कोण नाही, त्याच्यामुळे टिपऱ्याचं सध्या आपल्या घरी सोबत नाही आहे. आणि तिथं गेल्यावर आपण घेऊ, जर बघू खेळता आलं किंवा मग वेळ भेटला तर खेळता पण येईल, आहे ना?
हो, खेळायचं.
निघायचं मग. आई पण आहे. आई खेळणार का?
मी पाहिन, उभी राहीन तिथं.
हां, तर खेळणारा एकच व्यक्ती आहे, राधिका.
आई पाहिजे.
आता मला असा प्रश्न पडला, पण बघूया, जाऊया थोडंसं वातावरण बघूया तिथलं. जर चांगलं वातावरण असलं तर ते पण येईलच आपल्या व्हिडिओमध्ये सर्व. आणि फुल माहोल राहणार आहे, कारण खूप दिवसाआधी म्हणजे जवळपास एक वर्ष होत आलं ते व्यक्ती आपल्या व्हिडिओमध्ये आलेले होते आणि आता पुन्हा एकदा त्याची भेट होणार आहे.
आणि तिची ओळख पण तुम्हाला करून देणार थोड्या वेळातच. चला निघायचं.
हो चला.
काय काय घेतलं तयारी, काय काय केली
तरी काय करायचं,
तयारी काहीच नाही.
तयारी? काहीच नाही ॲक्च्युली. तयारी म्हणजे बस जायचं आहे, बघायचं आहे, भेटायचं आहे.
नुसतं जायचं तिथं पाहायचं. हो, खेळता आलं तर खेळायचं, नाही चाललं घरी.
हो.
आणि नवीन आहे त्याच्यामुळे थोडंसं राहणार आहे, कारण बरेच जण हे 8-8 15-15 दिवसाआधीपासून प्रॅक्टिस चालू आहे, क्लासेस चालू आहे.
हो.
हो, तेच तर क्लासेस असतात.
हो.
आणि आपल्या इथं असं रेग्युलरचं नसल्यामुळे, रोज खेळणं नसल्यामुळे आपण काही तू प्रॅक्टिस वगैरे काही केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे जास्त काही ताण घ्यायचं नाही आहे. तर खेळता आलं तर खेळायचं बिंदास्त, काहीच लाजच काम नाही, काहीच नाही.
येते पण मला खेळता.
आणि पुन्हा ओळख पण होणार आहे तुझ्या, म्हणजे विशेष व्यक्ती येणार आहे त्याच्यासोबत, आणि लेडीज पण आहे आणि जेंट्स पण आहे. चला मित्रांनो, तोपर्यंत आपला पुढचा व्हिडिओ येणारच आहे, तिथला शूट, तर आपला कंटिन्यू व्हिडिओ तुम्ही बघा. चलायचं,
हो, निघायचं.
चला आम्ही झाला आहे. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे कारंजा येथे, नवरंग गरबा येथे. अशा प्रकारचं म्हणजे राधिकासोबत आई पण आहे. चला म्हटलं खूप दिवसाचा गरबा बघायला भेटला नव्हता आणि चांगल्यापैकी इथं गरबा वगैरे तयार झालेला होता. सर्वजण खूप सारे पब्लिक आहे आणि जवळपास किती वेळ झाला आपल्याला, 2 ते 3 तास झालेला आहे.
2 तास.
तेव्हापासून गरब्याचं जे आहे प्रॅक्टिस चालू होती थोडी. आणि राधिका खेळायची इच्छा होती तिची, खेळणं काही झालं नाही आहे ना. आई खेळली असती का तू गं? नाही
हं?
खेळली असती
तू खेळली असती का?
राधिका, खेळली असती. आईची इच्छा फक्त बघण्याची होती, त्याच्यामुळे
हा, तू खेळली असती का? मी खेळली असती. खेळायचं होतं ना मग.
नंतर म्हटलं
क्लासेस करावं लागतं, क्लासेस.
क्लासेस करायला लागते. तशा बघा चांगला गरबा वगैरे होता, छान वाटलं आम्हाला आणि सर्वसोबत भेटी पण झालेलं आहे. विशेष म्हणजे आपले कोण होते सेलिब्रिटी,
रेशमीताई.
हां रश्मिताई सारंग सोनवणे आणि सारंग सर याच्यासोबत चांगल्या प्रकारची भेट झालेली आहे. आणि थोडंसं परत आपल्या व्हिडिओमध्ये ते येऊ शकतात. सिले चांगलं असं खूप सारं प्रमाणात होता आणि ग्रुप फोटो वगैरे सर्व चालू आहे तिकडे घेणं. सर्वजण बघा एक वेगळा माहोल आहे तिकडं चांगला आणि खूप वेळानंतर असा माहोल बघायला भेटत आहे. जवळपास 1 वर्ष झालं त्याच्या आपल्याला आलं होतं आहे ना आपण, 1 वर्ष तू नसेल का? हां, एका वर्षी आधी मी होतो आणि मी इथं आलो होतो पहिल्यांदा, त्यावेळेस जे होतं ते आलं नव्हतं आपल्या रश्मिताई. आणि अशा प्रकारचं सर्व आईला पण पहिल्यांदाच आलेले आई कारंजामध्ये गरबा बघण्यासाठी आहे ना. याच्या आधी गरबा म्हणजे देवी वगैरे बघितले आपण, गरबा वगैरे जे आहे ते बघितलं नव्हतं, त्यामुळे पहिल्यांदाच गरबा वगैरे बघायला आलेलं आहे आणि चांगला माहोल असा प्रकारचे आहे.
हा, मी आली होती वाशिमला, दादा आले होते, सुनबाई आलेले आहे. या सुनबाई दाखवते, मावशी आलेले आहे.
हां,
तर खूप छान वाटलं आपला कुठे कारंजा लाडला येऊन खूप प्रेम दिलं आणि दादा आले, मला खूपच आनंद झाला.
कारंजा. नवरंग गरबा. हां, आणि पुन्हा ताई आमच्या गावाला आलाय कारंजा लाड येथे. खूप चांगला आणि खूप सारा माहोल झालेला आहे.
नवरंग गरबा
एक नवरंग गरबा एक चांगल्या प्रकारचा, आणि आज पहिल्यांदा आम्हाला गरबा जो आहे त्याचा आनंद भेटला आहे कशा प्रकारचा आहे तर आहे ना.
अरे
राधिका पण आहे सोबत आणि तिला पण खूप चांगलं वाटलं असं तिचं म्हणणं आहे. ठीक आहे,
आम्ही आता निघतो.
धन्यवाद.
बाय. हाय, हो या ना, हाय करा, हाय. मावशी म्हणते हाय करा, हाय. मग ओळखतात मावशी.
तर चांगल्या प्रकारची ओळख झाली. हा, खूप जुनी ओळख आहे.
हो
तर चालेल, भेटूया.
हो.
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही घरी पोचलेलो आहे. जवळपास आता वाजत आलेलं आहे 11:15 आणि इकडं आई आहे. आई तर विचार थकून गेलेली आहे आणि राधिका इकडं. आणि चांगल्या प्रकारचं आज जे आहे रश्मिताईसोबत भेट झालेली आहे. कसं वाटलं त्याच्यासोबत भेट घेऊन तुला, सांगशील सर्वांना एकदा?
मला तर खूप मस्त वाटलं. आणि त्यांचा स्वभाव म्हटलं तर मोकळा आहे एकदम. स्वभाव पण छान आहे त्यांचा. आमच्यासोबत सुद्धा बोललेत ते. फोटो वगैरे काढलेत.
आणि विशेष म्हणजे काय झालं, त्यांनी तुला बोलावलं ना?
हो.
हां, तर असं असते मित्रांनो, जो स्वभाव मूळचा असते ना तर तो खूपच चांगला असते. त्याला ना कुठलं काही असते ना काही असते. तर डायरेक्ट ॲक्च्युअली भेट चांगली झाली आमची. आणि आईला तर त्यांनी मावशी म्हणून आणखी
हो, कपड्यांनाच घेतलं की मला
हां.
हां हां आणि तारीफ पण केली
तिले घेतलं, मला घेतलं. हो.
सुनबाई चांगली आहे म्हणून आहे देखता.
हो.
आणि
त्याला मला या आमच्या घरी, तर येऊ मग एखाद्या वेळेस.
ॲक्च्युली पहिल्यांदाच फोन केला होता त्याला मी पण.
हो.
त्याला म्हटलं घरी ये जा आमच्या घरी, पण ते म्हणत होते की आता तर येणं होणार नाही, पण पुढच्या वेळेस येऊ. आणि राधिकाची पण इच्छा होती की भेटायचं म्हणून,
हो.
हो.
त्यामुळेच मग म्हटलं ठीक आहे आपण जाऊच. पण ॲक्च्युली आम्ही साधाच गेलो होतो, कारण गरबा खेळाच्या हिशोबाने गेलो नव्हतोच. गरबा खेळाच्या हिशोबाने जर गेलो असतो तर थोडंसं आहे ना ड्रेसमध्ये पण नेलं असतं वेगळा, जसं की लाच्या वगैरे.
हां. लांचा वगैरे राहते ना.
आणि कसा माहोल म्हटलं वातावरण वगैरे बघावं, राधिकाला तसंच वाटलं. पण चांगलं वाटलं आम्हाला रश्मिताईला भेटून. आणि तो गरबा जो होता तिथं पण चांगल्या प्रकारचा गरबा, म्हणजे मागच्या वर्षी पण मी गेलो होतो त्या गरब्यामध्ये, तेव्हा चांगला भरला होता. आणि नेमकेच आता सुरुवात झालेली आहे, इथून आता पुढं आणखी तिथं सेलिब्रिटीज पण येणार आहेत.
आणि बराचसा प्रोग्राम जो आहे तो कंटिन्यू वाढत राहणार आहे तिथून.
त्याने ओळखलं पण आपल्याला.
मग तर ते हां, ती जुनी ओळख होती त्याच्यासोबत.
आम्हाला दोघीला ओळखलं त्यानं. आहे की नाही? जुनी ओळख होती म्हणून ओळखलं.
म्हणजे ॲक्च्युली आम्ही पहिले जे होतो जालन्याला, पहिली भेट कुठे झालेली आहे ती जालन्याला.
जालन्याला, हा. मुक्कामी होते ना ओमच्या घरी.
म्हणजे हां, जेव्हा शंभू दुकानाचं उद्घाटन झालं होतं मेन्सवेअर, तर तेव्हा चांगल्या प्रकारची भेट झाली होती.
हो.
आणि याच्या आधी पण आपल्या व्हिडिओमध्ये ते आलेला आहे ॲक्च्युली. आणि त्यानंतर त्याच्या घरी पण गेलो होतो आम्ही एकदा अमरावतीला कपडे वगैरे घ्यायचे होते त्यावेळेस.
जेव्हा.
फर्स्ट टाईम राधिका, मी आणि आई कुठेतरी गरबा बघण्यासाठी गेलो. आणि गरबा बघतानाच एक आपलं जे आहे रश्मिताई यांच्यासोबत, हां, सेलिब्रिटीज रील स्टार आणि पुन्हा त्यांचं फेमस नाव आहे एक गाऊनवाली बाई. तर चांगल्या प्रकारचं त्याचं गाणं जे आहे ते पण चांगलं हे झालेलं आहे रील्स. खूप चांगलं वाटलं ते गाणं बघून. आणि पुन्हा तिथं माहोल पण होता खूप सारा आणि एक नंबर वाटला. सारंग सरला पण भेटलो आम्ही तिथं आणि रश्मिताईला पण भेटलो. तर जुनी ओळख होती, चांगलं वाटलं त्यांना भेटून. आणखी बरंच सांगायचं तुम्हाला, तर सांगण्यासारखं खूप आहे त्याच्याबद्दल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.